नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन दोन निर्णय घेण्यात आले आहेत, अतिशय महत्त्वाचे निर्णय आहेत. पाहू शकता बघा, या महिलांचे पैसे थांबवण्यात आले आहेत. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर महाराष्ट्रातील या महिलांचे पैसे थांबवण्यात आले आहेत. कोणत्या महिलांचे पैसे थांबवण्यात आले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच जर आपण पाहिले तर बघा, या तारखेपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरला, म्हणजेच या तारखेपर्यंत तुमचा जो काही फॉर्म आहे तो मंजूर पाहिजे तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत मिळत असतात. तर बघा, नवीन दोन महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे निर्णय आहेत. सर्वात अगोदर आपण कोणत्या महिलांचे पैसे थांबवण्यात आले त्याविषयीची माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता, नाशिक लाडकी बहीण योजना 36,000 लाडक्या बहिणी राहणार वंचित. तर बघा, 36,000 लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार असल्याची माहिती पाहायला मिळते. बघा, पहिल्या हप्त्यासाठी जिल्ह्यातील 7,00,293 महिला पात्र. ही बातमी नाशिकची आहे. ठीक आहे, बघा पुढे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता येत्या 17 तारखेला महिलांच्या खात्यात वर्ग होणार आहे. त्यासाठी नाशिक जिल्ह्यातील 7,00,293 महिला पात्र ठरलेल्या असल्या तरी अजूनही 36,000 महिला पहिल्या हप्त्याच्या लाभांपासून वंचित राहणार आहेत. तर बघा, या ठिकाणी 36,000 महिला ज्या आहेत त्या पहिल्या हप्त्याचा जो काही लाभ आहे 3,000 रुपये जे तुम्हाला मिळणार आहेत तर त्या लाभापासून वंचित राहणार आहेत. ठीक आहे, 36,000 महिला नाशिकमधून. अशाच पद्धतीने वेगवेगळे जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणाहून देखील काही माता भगिनी ज्या आहेत त्या ठिकाणी लाभापासून वंचित राहू शकतात पहिल्या हप्त्याच्या. कारण पाहिलं तर बघा, नाशिकची ही बातमी आपल्याला पाहायला मिळते. मग आता आपण नागपूर पाहू शकता, धुळे आहे, नंदुरबार, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग अशाच पद्धतीने वेगवेगळे जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणाहून देखील अजूनही बहुतेक माता भगिनी ज्या आहेत त्या पहिल्या हप्त्याच्या लाभापासून वंचित राहणार आहेत. पुढे बघा, आता बघा त्या माता भगिनी का वंचित राहणार आहे तर त्यांच्या अर्जात त्रुटी आढळल्याने चौकशी समितीने त्यांचे अर्ज अपात्र ठरवले आहेत. या महिलांना त्रुटी दूर करून पुढील हप्त्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यात आत्तापर्यंत 7,36,583 महिलांनी अर्ज दाखल केले. अजूनही 2 लाख अर्ज पडताळणी समितीकडे दाखल झालेले आहेत. त्याची पडताळणी झाल्यावर पात्र किंवा अपात्रतेचा निर्णय घेण्यात येईल. अजून बघा, जिल्ह्यातून साधारणतः 10 लाख महिलांचे अर्ज प्राप्त होण्याचा प्राथमिक अर्जात आहे. बघा, जर आपण पाहिले तर जिल्ह्यातून साधारणतः 10 लाख महिलांचे अर्ज प्राप्त होण्याचा प्राथमिक अंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय नाशिक जिल्ह्यामधून. अशाच पद्धतीने जे काही वेगवेगळे जिल्हे आहेत म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यामधून जवळपास 3 लाख तरी अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, मग त्यामध्ये जर आपण पाहिले तर कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, रायगड, नंतर इकडे आपण वर्धा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, नंतर आपण जर पाहिलं तर मग पालघर आहे. असे वेगवेगळे जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये 3 लाख अर्ज येण्याचा त्या ठिकाणी अंदाज जो आहे तो त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे ह्या ज्या काही माता भगिनी ज्यांचे अर्ज या ठिकाणी अपात्र झाले आहेत त्यांना पहिल्या लाभापासून वंचित राहावं लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती म्हणजे अशी की या तारखेपर्यंत जर तुमचा अर्ज मंजूर असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, त्याची देखील माहिती आहे बघा. तर पाहू शकता पुढची माहिती अशा पद्धतीची बघा. या योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित 17 ऑगस्ट 2024 रोजी पुणे येथे होणार आहे. बघा, पुणे येथे एक कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच मुख्यमंत्री त्याचबरोबर दोन उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे जे काही पैसे ते वाटपाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा, त्यांच्या हस्ते ज्या महिलांचे अर्ज दिनांक 14 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत मंजूर होऊन शासनास सादर झाले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होतील. बघा, 14 ऑगस्टपर्यंत तुमचा अर्ज मंजूर पाहिजे. 14 ऑगस्ट अखेरपर्यंत तुमचे अर्ज मंजूर होऊन शासनास सादर झाले असतील तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होतील. ज्यांचे अर्ज 14 ऑगस्ट नंतर मंजूर होतील तर त्यांना त्या ठिकाणी पैसे मिळतील केव्हा, तर सप्टेंबर महिन्यामध्ये. ठीक आहे, सप्टेंबरच्या महिन्यामध्ये त्यांना पैसे मिळणार आहेत. आता हे पैसे किती मिळतील तर त्यांना एकत्रितरित्या 4500 रुपये मिळतील. ठीक आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये 4500 रुपये मिळतील. त्याची देखील माहिती आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे बघा. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत, त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू होणार आहे. बघा, ही जी काही योजना आहे ती कायमस्वरूपी सुरू असणार असल्याची माहिती माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. येत्या 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे हप्ते वितरित करण्यात येतील. यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी 3 महिन्यांचे 4500 रुपये दिले जाणार आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींना आश्वस्त केले. तर बघा, ज्या माता भगिनींनी अजूनही अर्ज भरलेले नसतील त्यांचे 14 ऑगस्टपर्यंत जर अर्ज मंजूर झाले नाही तर त्यांना सप्टेंबरमध्ये एकाच वेळी तीनही महिन्यांचे 4500 रुपये दिले जाणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. त्यामुळे काळजी करायची नाही, सर्वांनाच या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. जर तुमचे अर्ज आता मंजूर झाले नसतील तरी देखील तुम्हाला 4500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाची मोठी बातमी या ठिकाणी सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्व सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढे भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.